भारतीय आयुर्विमा महामंडळाचे विकास अधिकारी श्रीनिवास वाणी हे 32 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून 31 मे 2025 रोजी सेवानिवृत्त होत असून या निमित्ताने गुरुशिष्यांचा कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अगस्ती देवस्थानचे अध्यक्ष नामवंत वकील के. डी. धुमाळ हे भूषवणार आहेत. तर यावेळी पद्मश्री राहीबाई पोपेरे, योगी केशवबाबा चौधरी, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार अमोल खताळ, आमदार हेमंत ओगले, माजी आमदार वैभव पिचड, अगस्ती कारखान्याचे अध्यक्ष सीताराम गायकर, जिल्हा बँक संचालक मधुभाऊ नवले, अकोल्याचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, माकप नेते डॉक्टर अजित नवले, अगस्ती कारखान्याचे उपाध्यक्ष सुनीताताई भांगरे याबरोबरच भारतीय आयुर्विमा महामंडळाचे अधिकारी या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन वाणी परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम महामुनी अगस्ती ऋषी आश्रमात होणार आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो. आपल्या परिसरातील अशाच प्रकारच्या विविध घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी आज दिनांक न्यूज मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.